DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
कौटुंबिक वादांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने त्यांचे त्वरित आणि योग्य निराकरण व्हावे या उद्देशाने सन 2020मध्ये यवतमाळ येथे स्वतंत्र कौटुंबिक न्यायालयाची स्थापना करण्यात आली. या न्यायालयाच्या 5 वर्षाच्या कार्यकाळाची पूर्तता झाल्याने फॅमिली कोर्ट बार असोसिएशनतर्फे सामाजिक जनजागृती वाढवण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. 29 सप्टेंबर रोजी आयोजित कार्यक्रमात 5 वर्ष 5 झाडे या हरित संदेशातून वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच नागरिकांना कौटुंबिक हक्क, मध्यस्थीची गरज, कायदेशीर मदत याबाबत माहितीपत्रके वाटप करून मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमास उपाध्यक्ष ॲडव्होकेट जीत पवार, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट शुभम पुंडकर यांच्यासह असोसिएशनचे सदस्य आणि विधिज्ञ मंडळी उपस्थित होते. अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव एडके म्हणाले, कौटुंबिक न्यायालय हे कौटुंबिक वाद सोडविण्यासाठी स्थापन केलेले विशेष न्यायालय आहे. येथे प्रलंबित प्रकरणांचा जलद आणि कायदेशीर निपटारा केला जातो. आज मध्यस्थी हा वाद मिटवण्याचा प्रभावी मार्ग ठरला असून आम्ही न्यायालयीन सेवांबाबत अधिक जनजागृती करण्यास कटिबद्ध आहोत. उपाध्यक्ष ॲडव्होकेट जीत पवार यांनी सांगितले की, यवतमाळ येथील कौटुंबिक न्यायालयाने अनेक वादांचं निराकरण करताना जनजागृतीचे कामही सातत्याने केले. भविष्यात नागरिकांना कायदेशीर मदत अधिक सुलभ व्हावी यासाठी फॅमिली कोर्ट बार असोसिएशन कटिबद्ध आहे. फॅमिली कोर्ट बार असोसिएशनतर्फे सुरू केलेले हे जनजागृती उपक्रम सर्वसामान्य जनतेसाठी कायदेशीर जाणीवा वाढविणारे ठरणार आहेत. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.